हा आता आठवलं काय हिला? ही झोपते काय? अगं बाय काय सांगू, उठला उशिरा तर बसला होता, तसं म्हटलं उठलाय आणि तोंड धुवीत होता, तेवढ्यात मला आवाज दिला होता, म्हटलं उठला तसा धुवतानी आता.
काय? हम्म.
तुला काय वाटलं?
हो काय?
हा काय वाटलं? नाहीसं करून टाकी ना उगाच.
अगं मावशी, मी काय म्हणते, आम्ही बाजाराला जायला निघालो पण आम्हाला कुणाला वाटच माहित नाही.
हा काय ग बाय? आज तुमच्या मारी म्हणून मला बोलावली हो काय तुमची वाट लावायला?
हम्म.
पण ह्या रे कुठं तरी मला कंटाळा आला हिचा. तू काय बोलतोय हा पण?
आले आता सांगायला हवं ताई.
हिला कुठं टाकू मी? काय बोलतोय काहीतरी सांगा मला.
अगं हे आताच सांगायला हवंय काय?
हा मग आता म्हणजे काय तुला विचारतोय कोण तिथं? मला विचारतील काय आणली नाही तर सांगाय नको? सांगा प्रत्येकी.
ठीक आहे मावशी, मी साऱ्या जणींचं मीच सांगते. हा
तू काय ठेका घेतास हे सगळ्याचा? सांगू दे तो तोंडाला गेला.
ठीक आहे मावशी. ए सांगा ग साऱ्या जणींनी काय काय आणलंय ते.
मावशी,
हा कुठं ये मोर ये मोर. हा हा मोर.
मी घेतलं मी घेतलं मी घेतलं लोणी.
हा अंगावर नको येऊ ग, लांबनच सांग. कसली ग? कसली घेतला नाही कोणी ना? कांद्याची का बटाट्याची?
अगं लोणी, गोणी कसली म्हणतेस?
असं काय झालं माझं तर कान पण गेलं वाटतं. होय काय बाय, तूच ग माझी बाय शहाणी ती.
म्हातारी झाली. असं मग घे मला मिठीत.
लांब नवरा काही खाल्याला उभा करीत नाही काय? हे म्हणते मिठीत. काय बोलशील बाय तू?
मावशी मी आले, मावशी मी आले.
जा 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 इथनं सरळ जा खाली, सरळ जा, हनुमंत मंदिरात जा.
गप ग तू मावशी.
काय? हा बोल.
मावशी, मी घेतला हलवा.
हा हा डोला कशावर झालाय? वर कशाला झालाय का?
गप ग मावशी, तुझं आपलं काहीतरीच असतं.
काय काय घेतलंयस ते सांग.
अगं मावशी, मी घेतला हलवा. कोणाकोणाला हलवा त्यांनी कळवा.
का तुझ्याकडेच बघतोय, का तुझ्याकडेच बघतोय. आता माग हो, नाही तर तुला पहिला कलवील तो. गेला.
मावती
काय गो ही आली की मला लय. काय आलं? काय घेतलंयस?
आली. मावती माझी ततुली.
आई ग, आई ग, आई ग, काय बोलतात आपण समजत नाही ना.
ऐक ना.
हा
मावती माझी अतुतली, मावती माझी पितुतली, मावती माझी ततुली.
अजून हाय काय? हाय संपलं काय? आटल्या बिटल्या सगळ्या संपल्या असतील तर आता सांग.
आले सांगते ना. मी घेतलं ता ता ता.
लाव लाव लाव, पंगत लाव, पंगत लाव, काका काका पंगत लाव. ही बघ, बस, ही बस, हे डाल आण, डाल.
उठ, मेला.
आता तूच बोललीस ना बस करून.
हे ताक आणला नाही हिनं.
ए मावती, तात नाही ताई, आले तात तात.
हा. ए, उठला उठला, ताक म्हणते आईला, ताक म्हणते.
आले तात तात.
ताक. आता समजलं मला, ताक आणला नाही हिनं.
हा.
हा. ए तिथून रे, हे बोला काय आणलंय?
ए
हा.
आई, माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सई, माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सई आणि मावशी मी विकायला घेतली दही.
बोल. काय लोकांना फसवायचं ना तर यांच्याकडनं समजायचं.